शिवतीर्था पलीकडे असलेल्या शिवतीर्थसोबत आमचं नातं आहे असं खासदार sanjayraut यांनी म्हटलेलं आहे. युती संदर्भात rajthackeray uddhavthackeray यांच्यामध्ये मनाची तयारी आहे असं सुद्धा राऊत म्हणालेले आहेत. राज ठाकरेंबाबतच्या भावना विधानसभा निवडणुकीत कुठे गेल्या होत्या असं या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना भाजपच्या navnathban यांनी म्हटलेलं आहे.
ज्या पद्धतीनं काल उद्धव ठाकरे साहेबांनी या विषयावर संवाद लोकांशी केला तेव्हा समोरून जे वातावरण किंवा ज्या जे जे ज्या जो प्रतिसाद होता तोही आपण पाहिला असेल. आता तुम्ही विचारता युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही, हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल. मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला, तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे. दोन्ही बाजूनी मनाची पूर्ण तयारी आहे एवढंच मी सांगू शकतो.
सन्माननीय rajthackeray यांच्याबद्दलच्या तुमच्या भावना काय होत्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीला दिसल्या. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना पराभव करताना तुमच्या भावना कुठे गेल्या होत्या? अमितजी ठाकरे यांचा पराभव तुमच्या पक्षाने केला होता, तेव्हा राज ठाकरेंबद्दल तुमची जवळीक नव्हती. तुम्ही म्हणताय की आम्ही पटकन जवळ आलो, हे पटकन म्हणजे जवळपास सोळा वर्ष लागले. जर राज ठाकरे यांना तुम्ही आपलं म्हटलं असतं तर दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळच आली नसती.